काल दिनांक 25/7/2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनकडनं सत्रासेन या गावी नाकाबंदी लावण्यात आली होती आणि त्या नाकाबंदी दरम्यान दोन गाड्या, एक XUV 500 आणि एक स्विफ्ट डिझायर, या दोन्ही गाड्या पोलिसांची नाकाबंदी बघून यू टर्न मारून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या दिशेने पळाल्या होत्या. या माहितीवरून आम्ही सदर वाहनांचा शोध घेत असताना एक गाडी ही रोहिणी भोयटी गावाजवळ रस्त्याच्या कडेला पलटी झालेली दिसली आणि सदर गाडीमध्ये अंमली पदार्थ असल्याचा आम्हाला संशय आल्याने आम्ही तात्काळ पंचनाम्यासाठीची आवश्यक ती सर्व कारवाई करून माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर यांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी गेलो असता तेथे एकूण 63 किलो अफू हा चार गोण्यांमध्ये मिळून आला आणि जी स्विफ्ट गाडी होती त्या स्विफ्ट गाडीमध्ये दोन संशयित आरोपी हे मिळून आले. ते दोन्ही राजस्थान येथील राहणार असून सदर कारवाईमध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनची टीम सहभागी होती. तसेच चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI Shivaji Baviskar आणि रावसाहेब पाटील हे सुद्धा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सदर इसमांचा पाठलाग करत चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आले होते. सदरच्या आरोपींचा 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.